पंढरपूरला निघालेल्या वारकरी महिलेचा अपघातात मृत्यू झालाय. पायी वारीत चालून अस्वस्थ वाटू लागल्याने कारमध्ये बसलेल्या कारचा सोलापूर महामार्गावर अपघात झाला. त्यात महिलेला मरण आले तर अन्य दोघे जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गौरी कुडतरकर कोलवाळ असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. महिला अस्नोडा ते पंढरपूर वारीत सहभागी झाली होती. पायी चालून थकवा आल्याने महिला कारमध्ये बसली. दरम्यान कारचा पुढे जाऊन अपघात झाला. महिला बसलेल्या कारला पाठीमागून येणाऱ्या इनोव्हा कारने जोराची धडक दिली. यात गौरी यांचा मृत्यू झाला असून दोन जण जखमी झाले. अपघातात दोन्ही कारचा चक्काचूर झाला असून कारचं मोठं नुकसान झालंय. गोव्यातून दरवर्षी मोठ्या प्रमाणात वारकरी पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. यावर्षी देखील अनेक वारकरी पंढरपूरला गेले. राज्यातील विविध भागातून पायी वारी करणारे वारकरी हिरिरीने वारीत सहभागी होत असतात. दरम्यान अस्नोडा ते पंढरपूर वारीत सहभागी झालेल्या गौरी कुडतरकर यांचा अपघाती मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.